नमस्कार. शंकर हे पंचायतनातील तिसरे दैवत आहे, हे आपणा सगळ्यांना ठाऊकच आहे. श्रावणी सोमवार, कार्तिकी सोमवार, किंबहुना 12 महिन्याचे सोमवार, महाशिवरात्र हे सगळे शंकराचे त्याचे म्हणून असे जे दिवस आहेत, त्या महाशिवरात्रीच्या दिवशीच सकाळीच ही रचना शंकराच्या कृपेने झालेली आहे. चंद्रकंस रागामध्ये ही रचना बांधली गेलेली आहे. गीताचे शब्द आहेत, शंभो शंकरा करुणाकरा जगदीश्वरा नमिते तुलसी जोडणे करा. शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा करुणाकरा जगदीश्वरा करुणाकरा जगदीश्वरा नमिते तुझसी जोडूनी करा नमिते तुझसी जोडूनी करा शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. कैलासावरी वास करिसी कैलासावरी वास करिसी अल्प भक्तीने तोष पावसी अल्प भक्तीने तोष पावसी बिल्वदलासी आवडी तुझसी बिल्वदलासी आवडी तुझसी बिल्वदलासी आवडी तुझसी अर्पिते तुझसी महेश्वरा अर्पिते तुझसी महेश्वरा शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. परिधानसी गळा शोभती.
सर्पमाळा, गळा शोभती सर्पमाळा, अर्धचंद्र शोभे भाला, अर्धचंद्र शोभे भाला, कंठ तुझा झाला निळा, कंठ तुझा झाला निळा, विषप्राशने उमावरा, विषप्राशने उमावरा, शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. परिधानसी व्याघ्रासन, परिधानसी व्याघ्रासन, शुभ्र गंगाजटी विराजमान, शुभ्र गंगाजटी विराजमान, सर्वांगासी ते भस्म विलेपन, सर्वांगासी ते भस्म विलेपन, त्रिशूळ डमरू घेसी करा, त्रिशूळ डमरू घेसी करा, शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. आदिदेव तू महादेव, आदिदेव तू महादेव, भक्त येती दर्शना घेऊनी भाव, भक्त येती दर्शना घेऊनी भाव, तुझ्या कृपेचा अनुभव घेऊन, तुझ्या कृपेचा घेऊन अनुभव, आनंदाने येती घरा, आनंदाने येती घरा, शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. माला करिता शिवनामाची, माला करिता शिवनामाची, भेटी होई मग जीवा शिवाची, भेटी होई मग जीवा शिवाची, आसन लीनी अंतरीची, आसन लीनीच्या अंतरीची, आस नलिनीच्या अंतरीची, भवतराया मज देई करा, भवतराया मज देई करा. शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा. करुणाकरा जगदीश्वरा, करुणाकरा जगदीश्वरा, नमिते तुझसी जोडून करा, नमिते तुझसी जोडून करा. शंभो शंकरा शंकरा शंभो शंकरा शंभो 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 शंकरा. आ.